आज जामनेर तालुक्यातील नेरी भागामध्ये अ, खरं तर सर्वच शेतकऱ्यांचं अतिवृष्टीमुळे नुकसान झालेलं आहे, परंतु त्यातील काही ठराविक शेतकऱ्यांचे व्हिडिओ.
धनराज भाऊ पुंडलिक पाटील यांच्या केळीच्या शेतात साचलेलं हे प्रचंड पाणी,
एक आता आम्ही आलेलो आहोत रमेश जनार्दन सांगडे, सॉरी रमेश
रमेश नारायण.
तसेच यांच्या क्षेत्रात पुढे मका आणि कपाशी सुद्धा आहे, त्याच्यात तर अजून भयंकर नुकसान झालेलं आहे.
नारायण सांगडे, रस्त्याच्या शेजारील हे वावर, उभ्या मकामध्ये गट नंबर दोनशे शहात्तर, उभ्या मक्यामध्ये साचलेलं पाणी हे थेटपर्यंत याच लेवलचं आहे.
दोनशे शहात्तर.
यांचे रोडालगतचे शेत झालेलं नुकसान, तसेच केळीची काही पडलेली झाडे. पूनम रमेश खोडपे यांच्या कपाशीतील वावरात साचलेले पाणी. विशाल शेठ जैन आणि आनंद शेठ जैन, ओ बाबा मग लयच पाणी आहे.
पाणी लय अडी म्हणून लागलं
यांचं तर पूर्ण क्षेत्रच पाण्यामध्ये.
असं आणि इकडे.
मागे वडालचं हां शांतीलाल दगलू दगडू शेठ जैन यांच्या मक्याच्या शेतात अतिवृष्टीमुळे साचलेलं पाणी. पूनम रमेश खोडपे यांच्या कपाशी आणि केळी बागेत अतिवृष्टीमुळे साचलेले पाणी. हे क्षेत्र आहे पूनम भाऊ रमेश खोडपे, सुनील खोडपे, सुनील रमेश खोडपे. हे शेत आहे संतोष भागचंद जैन शेठ यांचे. शेतात उभी असलेली कपाशी दिसायला सुद्धा तयार नाही. त्याच्यासोबतच पप्पू भाऊ खोडपे, मागे कौतिक देवाजी प्रल्हाद फकीरा धनगर या सर्वांचं संपूर्ण झालेलं नुकसान.
फकीरा धनगर, आंबो आंबो फकीरा धनगर.
अंबो फकीरा धनगर या सर्वांचं झालेलं अतिवृष्टीमुळे प्रचंड नुकसान. अर्जुन पंढरी सांगडे यांच्या वावरात साचलेलं पाणी, पूर्ण कपाशीचं नुकसान. कैलासदादा कौतिक पाटील यांच्या कपाशीच्या शेतात साचलेलं पाणी अतिवृष्टीमुळे.